तोंडावर उभं टेकलेला आहे. कशा पद्धतीचं नियोजन आहे? गेल्या वर्षीचं मराठी भाषा दिनाचं नियोजन अतिशय आगळं वेगळं होतं. यावर्षी राज ठाकरेंच्या मनामध्ये, तुमच्या मनामध्ये कोणती वेगळी कल्पना आहे?
नाही, यावर्षीसुद्धा Marathi Bhasha Din हा अतिशय दणक्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे साजरा केला जाणार आहे. मागच्या वर्षी जसं शिवतीर्थावर त्याचं आयोजन केलेलं, तसंच यावर्षीसुद्धा शिवतीर्थावर मराठी भाषा दिनाचं भव्य आयोजन केलं जाईल.
पुस्तक प्रदर्शन आणि इतर कार्यक्रम गेल्या वर्षी
इतर कार्यक्रमसुद्धा असेल, निश्चितपणे असतील, त्याची सगळं नियोजन चालू आहे.
ठाकरे बंधूंना ठाकरे बंधू पुन्हा एकत्र दिसणार त्यात
ठाकरे बंधू दोघंही दिसणार.
मला नाही माहिती, मला कल नाही, अजून सगळं नियोजन चालू आहे.
निमंत्रितांमध्ये कोण कोण असेल?
नियोजन झालं की नक्की सांगू तुम्हाला.
महत्वाचा मुद्दा,
संजय राऊत आणि तुम्ही यांचं वाकयुद्ध गेले दोन दिवस आपण बघतो आहोत. संजय राऊत आज असं म्हटलेले आहेत की जे आरोप करतायत म्हणजे तुम्ही, तर तुम्हाला सुद्धा अशा प्रकारचे काही आमिष मिळाली होती का? तुम्हाला काही कमिशन मिळालं होतं का?
मुळात काय झालंय माहिती आहे का?
मोजायला गेले होते का तुम्ही?
मुळात असं झालंय, सुपर प्रवक्त्यांचा प्रॉब्लेम हा झालाय की सुपर प्रवक्त्यांना सुपर उद्धव ठाकरेंची भीती वाटायला लागली आहे का नाव घ्यायला. सुपर उद्धव ठाकरेंनी सगळ्या चंद्रपूरचं कांड घडवून आणलं आणि सुपर आणि सुपर प्रवक्त्यांना याबद्दल कल्पना सुद्धा नव्हती.
घालायला लागताय मी खाली
त्यामुळे सुपर प्रवक्त्यांनी आता काय झालंय, सुपर प्रवक्ते काय करतायत आता, आता चंद्रपूरचे नगरसेवक तर गेले. आता लहानपणी जी आपण गोष्ट ऐकलेली, अगं अगं म्हशी मला कुठे नेशी, अशी अवस्था संजय राऊतांची झाली आहे. त्यामुळे असं बोलावं लागतं त्यांना, तो त्यांचा भाग आहे बोलण्याचा, न बोलून सांगतील कोणाला, अशी त्यांची अवस्था झाली आहे.
पण चंद्रपूरच्या बाबतीत ज्यांनी शेण खाल्लेलं आहे त्यांच्यावर कारवाई होईल असं
काही कारवाई करणार नाही मी शंभर. आणि मी याच्यावरती जाऊन सांगतो की हे चंद्रपूरचं होणार आहे अशा पद्धतीचं भाजपचं डील, ते संजय राऊतांना आधी सुद्धा माहीत होतं, त्याच्यात काही सरप्राईज नव्हतं संजय राऊतांना, ते त्यांना माहिती होतं आधी.
मग एवढी आगपाखड संजय राऊतांची काय?
आता आता करायचं काय, आता शेवट जे आपण बोललोय त्याच्या विपरीत घडतंय, तर मग मी मारल्यासारखं करतो, तू रडल्यासारखं कर, आणि म्हशीवर बसून अगं अगं म्हशी मला कुठे नेशी, अशी अवस्था झाली आहे त्यांची.
सुपर प्र
तुम्ही म्हणताय की सुपर प्रवक्त्यांना सुपर उद्धव ठाकरेंची भीती वाटते. सुपर उद्धव ठाकरे म्हणजे
मग नाव का नाही घेत सुपर उद्धव ठाकरेंचं? सुपर उद्धव ठाकरेंचं नाव घोषित करावं सुपर प्रवक्त्यांनी,
या सुपर उद्धव ठाकरेंनी हा सगळा निर्णय घडवून आणला, चंद्रपूरचं गणित घडवून आणलं.
निश्चित निश्चित. आणि हे सुपर प्रवक्त्यांनाही माहिती आहे, हिंमत असेल तर सुपर प्रवक्त्यांनी नाव घ्यावं त्यांचं. पण आता म्हशीवर बसून अगं अगं म्हशी मला कुठे नेशी, अशी अवस्था चंद्रपूरमध्ये झाली आहे.
सर, आपण बघतो काल जो म्युझिकल कोस्टल रोडचा प्रयोग सरकारच्या माध्यमातून राबवण्यात आला, तुमच्या पक्षाचे नेते अमित ठाकरे यांनी देखील त्यावरती प्रश्न उपस्थित केला आहे. खरंच मुंबईकरांना सध्या अशा
मला असं वाटतं चांगले रोड आज ठिकठिकाणी रोड खोदलेले आहेत, त्या रोडची दुरवस्था आहे. सी सी रोड एकदा बनवतात पुन्हा खोदतात. त्या सगळ्या प्रश्नांवर लक्ष वेधण्याचा प्रयत्न हा त्या पोस्टच्या माध्यमातून अमित ठाकरेंनी केलेला आहे.
आज एक महत्वाची बैठक महापौर घेत आहेत. ती बैठक म्हणजे जो मनसेने यापूर्वी मुद्दा उपस्थित केला होता अनधिकृत फेरीवाल्यांचा, फक्त यामध्ये आता आणखीन एक शब्द ऍड होतो तो म्हणजे अनधिकृत बांगलादेशी फेरीवाले.
आणि बांगलादेशी रहित.
मला असं वाटतं अनधिकृत परप्रांतीय पण ऍड करायला हरकत नाही त्याच्यामध्ये.
पण बांगलादेशी
अनधिकृत हे अनधिकृतच आहेत ना, ते बांगलादेशी पण अनधिकृत आहेत आणि परप्रांतीय पण अनधिकृत आहेत.
सर्वसमावेशक कारवाई असावी अनधिकृत फेरीवाल्यांची.
शंभर टक्के कारवाई थातूर मातूर नसावी, प्रसिद्धीपुरती एक आठवड्यासाठी नसावी. याचा परमनंट इलाज, परमनंट सोल्युशन हे महापौरांनी काढलं पाहिजे. आणि याचं परमनंट सोल्युशन आहे की फेरीवाला धोरण जे महानगरपालिकेने बनवलेलं, त्या फेरीवाला धोरणाची अंमलबजावणी हे त्याचं सोल्युशन आहे. आता चार दिवस कारवाई करतील, अजून आठवडा करतील, पुढे काय? त्यामुळे धोरणाची जर अंमलबजावणी झाली तर त्याचं परमनंट सोल्युशन मिळेल. उगीच ऍक्टिंग पुरतं कोणी काही करू नये एवढी आमची विनंती आहे.
मुंबई टँकर माफिया फ्री करण्याचं धोरण भाजपनं राबवलेलं आहे. खरंच ते शक्य आहे का? अनेक ठिकाणी पाण्याची चोरी करणारं हे मोठं रॅकेट मुंबईत अस्तित्वात आहे.
तर म्हणाल्यात ना, तर आपण वेळ देऊ त्यांना, बघू आठवडाभर करतायत का नाही करत. आता इतके दिवस सत्तेत पण होते ना, असं काय ते महापालिकेचंच काम आहे अशातला भाग नाही.
पण टँकर माफिया फ्री करणं एवढं शक्य आहे?
आता ते म्हणतायत तर आपण प्रय-, त्यांना वेळ देऊ, नाही महिनाभरात झाला तर पुन्हा एकदा या विषयावर बोलू.
बघतोय मुंबई महानगरपालिकेमध्ये अनधिकृत बांगलादेशी फेरीवाल्यांच्या विरोधात महापौरांनी एक महत्त्वाची बैठक बोलवलेली आहे. आजवर मनसेनं फेरीवाल्यांच्या बाबतीत मुद्दा हा लावून धरलेला होता, परंतु बांगलादेशी हा एक विशेष क्रायटेरिया आता पाहायला मिळतोय का?
मुळात विषय असा आहे की दोन हजार चौदा चौदाला जो सर्वे महानगरपालिकेने केला होता आणि फेरी फेरीवाला धोरण राबाय राबवण्याचं निश्चित केलं होतं, ते धोरण जे धूळ खात पडलं आहे ते धोरण पहिलं राबवणं गरजेचं आहे. त्या धोरणानुसार त्याच्यामध्ये डायरेक्टच कळेल ना कोण अधिकृत आहे आणि कोण अनधिकृत आहे. ज्याला अधिकृत आहे त्याला लायसन्स मिळतील, जो अन अनधिकृत आहे तो बाहेर फेकला जाईल. मग त्याच्यामध्ये बांगलादेशी जो आलेला आहे नंतर जसं सगळ्यांचं म्हणणं आहे बांगलादेशी आणि रोहिंग्या आलेले बऱ्याच मोठ्या प्रमाणात आलेत, ते ऑटोमॅटिकली बाहेर पडतील. तुम्ही आता कसं काय क्रायटेरिया लावणार की बांगलादेशींनाच फक्त उचलायचं आणि ह्याला नाही उचलायचं? कारण सगळेच अनधिकृत आहेत, सगळेच इलिगल आहेत ना. सो मला वाटतं की एकदा काय ते महानगरपालिकेने फेरीवाला धोरण जे आहे ते निश्चित करावं, अन्यथा ही गोष्ट जनतेला किंवा आमच्यासारख्या पक्षांना हातात घेऊन ती निश्चित करावी लागेल.
दुसरीकडे आपण जर बघितलं तर मुंबईमध्ये टँकर माफिया फ्री मुंबई करणार अशा पद्धतीचं धोरण, अशा पद्धतीचं मिशन भाजपनं हाती घेतलेलं आहे. खरंच ते शक्य आहे?
मला सांगू, दर पाच वर्षांनी असा नवीन महापौर येतात आणि अशी घोषणा करतात, पण टँकर माफियांचं जे काही प्रस्थ आहे ते कुठे कमी झालेलं दिसतंय का?
ज्या गोष्टी शक्य आहेत त्या शक्य आहेत, पण ती मनापासून इच्छा असली पाहिजे ती शक्य करण्याची. हे सगळे टँकर माफिया, हे सगळ्या हॉटेल इंडस्ट्रीपासून सगळ्या हॉस्पिटल इंडस्ट्रीपासून सगळ्यांना पाणी पुरवठा लागतो, पाणी लागतं, ते पाणी पुरवतात. आता मला सांगा, हे पाणी तू महानगरपालिका पुरवू शकते का? जर महानगरपालिका मुबलक प्रमाणात ह्या सगळ्या गोष्टी पुरवू शकली असती तर टँ-, टँकरची आवश्यकता लागलीच नसती ना. तर ह्या सगळ्या गुंतागुंतीच्या गोष्टी आहेत, याच्यावर धोरणात्मक निर्णय होणं गरजेचं आहे आणि उगाचच मायलेजसाठी किंवा अन्य छुपे अजेंडे राबवण्यासाठी घोषणा करण्यात काय अर्थ नाही.
गटप्रमुखांची बैठक आज होणार आहे. या बैठकीमध्ये आणखीन एक मुद्दा चर्चेत आहे, तो म्हणजे ज्या वेळेला महापौरांनी पदभार घेतला त्यावेळेला आसन क्षमतेमध्ये अनेक अडचणी आल्या होत्या. पुरेशी आसन व्यवस्था नसल्यामुळे गोंधळ झाल्याचं पाहायला मिळालेलं. तुमचा काय अनुभव?
हा, ते खरं आहे, परंतु त्याचं कारण असं आहे की आसन व्यवस्था दोनशे सत्तावीसची आसन व्यवस्था ही पूर्वीपासूनचीच आहे. यापूर्वी सभागृह दोनशे सत्तावीस नगरसेवक बसलेले आहेत, पाच स्वीकृत नगरसेवक बसलेले आहेत, पण त्या दिवशी पहिल्या दिवशी जो महापौर आणि उपमहापौर निवडीच्या दिवशी जो गोंधळ झाला तो मला वाटतं की ल-, सदस्य व्यवस्थित त्यांना दिलेल्या जागेवर बसले नसते, कुठेही कोणी वेडवाकडं बसलं होतं, त्यामुळे काँग्रेसच्या सदस्यांना नंतर आलेल्या सदस्यांना बसायला जागा मिळाली नाही. तो सगळा गोंधळ आहे आणि तो प्रशासनाने, अ, निस्तरण्याच्या गोष्टी आहेत, प्रशासकीय भाग आहे. ती स-, मला फारशी काही, अ, अशी म्हणजे गंभीर वाटत नाही, कारण आसन व्यवस्था दोनशे सत्तावीस प्लस पाचची आहेच, जी पूर्वीही होती.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.